मंडळी, सोशल मीडिया म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेंड आपल्या डोळ्यासमोर येत असतात. बरेच ट्रेंड जे आहेत ते आपण अगदी ब्लाइंडली फॉलो करतो. तसाच एक ट्रेंड आहे ते म्हणजे आपलं पिरियड ब्लड चेहऱ्याला लावायचा. मला माहिती आहे माझ्याप्रमाणे तुम्ही सुद्धा शॉक झाला असाल. जे जे लोक हे फॉलो करतात त्यांना नेमकं याबद्दल काय वाटतंय, नेमकं यामधलं तथ्य काय, डॉक्टर काय सांगतायत, ह्याचंच आज सगळं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देते, शेवटपर्यंत पहा. तर हे पिरियड ब्लड अर्थातच मासिक पाळीतलं रक्त चेहऱ्याला लावण्याचा हा जो ट्रेंड आहे, ज्याला अनेकदा मून मास्किंग किंवा मेन्स्ट्रुअल मास्किंग म्हटलं जातं, हा सोशल मीडियावर सध्या जिथे जिथे tiktok चालू आहे तिथे प्रचंड व्हायरल होतोय. या पद्धतीचे जे काही ट्रेंड आहेत त्याचे जे समर्थक आहेत ते असा दावा करतायत की चेहरा त्याच्यामुळे चमकदार होतोय, ॲक्ने जात आहेत आणि चेहऱ्याची स्किन कम्प्लिटली पालटते. पण यावरती त्वचारोगतज्ञ अर्थात डर्मॅटॉलॉजिस्ट आणि WHO काय बोलतंय ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर या ट्रेंडला डर्मॅटॉलॉजिस्टनी आणि WHOनी अजिबात समर्थन त्याचं केलेलं नाही आहे, वैज्ञानिक ह्याला काहीही पुरावा नाही आहे असं सांगितलेलं आहे. आणि विशेषतः हा ट्रेंड सुरक्षितसुद्धा नाही आहे, कारण मासिक पाळीचं रक्त चेहऱ्याला लावणं हे असुरक्षित, अस्वच्छ आणि त्याचबरोबर हानिकारकसुद्धा ठरू शकतं. कसं तर पॉईंट नंबर 1, संसर्गाचा धोका, अर्थातच इन्फेक्शन होऊ शकतं. पिरियड ब्लड निर्जंतुक नसतं, स्टेरलाइज झालेलं नसतं. मासिक पाळीच्या रक्तात केवळ रक्त नसतं तर आपल्या गर्भाशयातल्या अनेक डेड स्किन किंवा डेड टिश्यूज असतात. वजायनल पार्टमधनं, कॅनलमधनं जे काही बॅक्टेरियाज आहेत, फंगस आहे किंवा अगदी छोटे असे सूक्ष्म जंतूसुद्धा असतात, ते सुद्धा त्या रक्तातून बाहेर येत असतात. आणि जर ते रक्त आपण चेहऱ्याला लावलं तर अर्थातच आपला चेहरा खराब होऊ शकतो. दुसरं आहे ते म्हणजे त्वचेचं संक्रमण. हे जे रक्त आहे ते थेट चेहऱ्याला लावलं तर जीवाणू त्वचेच्या छिद्रांमध्ये म्हणजे पोर्समध्ये किंवा कोणत्याही बारीक जखमेमधून सुद्धा तुमच्या त्वचेमध्ये शिरू शकतात. मग ॲलर्जी होणं, रॅशेस येणं, इन्फ्लेमेशन, जळजळ होणं किंवा अगदी बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचा सुद्धा धोका आहे. ज्यांना आधीच ॲक्ने आहे किंवा ज्यांची त्वचा खूप सेन्सिटिव्ह आहे त्यांच्यासाठी तर हा भयंकर टेन्शनदायक मुद्दा मानला जातोय. त्यामुळे सोशल मीडियावरती आपण अनेक अशा गोष्टी बोलत असतो, बघत असतो. कुठल्याही गोष्टी ब्लाइंडली फॉलो करण्यापेक्षा एकदा डॉक्टरांशी बोलणं खूप गरजेचं आहे. पाळीच्या रक्ताबाबत आणि मासिक पाळीबाबत अनेक समज, गैरसमज आहेत. मात्र अशा जेव्हा गोष्टी आपण चेहऱ्याच्या बाबतीत किंवा शरीराच्या कुठल्याही भागाच्या बाबतीत करत असतो त्या तितक्याच सेन्सिटिव्ह होत असतात. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. बाकी जर तुम्हाला ग्लोईंग त्वचा हवी असेल, तुम्हाला तुमच्या त्वचेवरचे ॲक्ने कमी करायचे असतील तर डर्मॅटॉलॉजिस्ट तर आहेत, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही घरगुती उपायसुद्धा करू शकता. आमचे लोकमत सखीचे अनेक व्हिडिओज यावरती आहेत, ते तुम्ही बघा. त्यावरती सुद्धा घरच्या घरी तुम्ही कशा प्रकारे स्वतःचे स्किन केअर करू शकता हे सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठलाही ट्रेंड फॉलो करण्याआधी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, डॉक्टरांचा, तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला अजिबात विसरू नका. आणि हा जो काही ट्रेंड चालू आहे त्या ट्रेंडला काहीही अर्थ नाही आहे, अजिबात तो सुरक्षित नाही आहे असं डॉक्टरांनी थेट सांगितलेलं आहे. बाकी मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लोकमत सखीला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.